पुण्यातल्या एल थ्री बारला आता टाळं ठोकण्यात आलेलं आहे. पुण्यामधला धक्कादायक व्हिडिओ समोर आल्यानंतर एल थ्री बारवर ही कारवाई करण्यात आली आहे. पुण्यातील एल थ्री बारला ठोकले टाळे. ड्रग्ज घेतानाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर प्रशासनाची कारवाई. रविवारी हॉटेलमध्ये ड्रग्ज घेतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यानंतर आता प्रशासनाने ही मोठी कारवाई केली आहे. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयाच्या रस्त्यावरती ज्या ठिकाणी ज्या बारमध्ये ड्रग्ज सेवन करतानाचा व्हिडिओ व्हायरल झालेला होता त्या ठिकाणी महापालिकेचे अधिकारी शिरलेले होते. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी एक्साईजच्या ताब्यामध्ये असणाऱ्या या सगळ्या बारमध्ये जात जी आहे ती कारवाई केली असल्याची माहिती सध्या समजते. खरं तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबतची स्पष्टता काही वेळापूर्वी दिलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी असा प्रकार घडलेला आहे त्या ठिकाणी एक्साईजच्या ताब्यामध्ये देखील असताना महापालिकेने जाऊन कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. असं सांगितल्यानंतर महापालिकेचे अधिकारी कर्मचारी जे आहेत ते काही वेळापूर्वी याच एल थ्री बार मध्ये गेलेले होते आणि त्यांच्या मार्फत जे काही अनधिकृत बांधकाम आतमध्ये होतं ते बांधकाम त्यांनी पाडलेलं आहे. तर दुसरीकडे आता जे हे अधिकारी आहेत त्यांच्याकडून या संपूर्ण घटनाला या संपूर्ण ठिकाणी जे आहे ते सील लावण्याचं काम जे आहे ते सध्या सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी असलेल्या कुलपांना जे आहे ते सील लावलं जात आहे. त्या ठिकाणी जे आहेत ते कर्मचारी सध्या आलेले आहेत आणि हे आपण पाहतोय या कुलपांना जे आहे आता पुन्हा एकदा सील लावण्यात येत आहे. स्टॅम्प मारून सील या सगळ्या कुलपांना पुन्हा एकदा करण्यात येणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये ही सगळी घटना जी आहे ती घटना राज्यभरामध्ये चांगल्याच प्रकारे पोहोचलेली होती आणि संमिश्र प्रतिक्रिया ज्या आहेत त्या या संपूर्ण घटनाबाबत समोर येत होत्या. त्यामुळे महापालिकेने जी आहे ती कारवाई केलेली आहे. स्वतः गृहमंत्री फडणवीसांनी काही वेळापूर्वी यांना आदेश दिलेले होते, एक्साईजच्या ताब्यामध्ये जरी असेल तरी महापालिकेंना अधिकाऱ्यांना जे आहे ते आतमध्ये जाण्याची परवानगी दिली होती आणि त्यानंतर महापालिकेचे अधिकारी आतमध्ये गेले आणि त्यांनी या ठिकाणी असणाऱ्या अनधिकृत बांधकामांवरती हातोडा चालवलेला आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.